तर हॅलो गाईज, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आज Pihuचं नामकरण आहे आणि टियूची घरात एंट्री होणार आहे. ती आता तिच्या घरी येणार आहे. तर गाईज, सर्वांनी माझा ब्लॉग बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा कॅपिटल मॉल. तर गाईज बघा, आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. सर्व सामान घेऊन आम्ही चाललो आहे. आम्ही लोकांनी डेकोरेशन ठेवला नाही आहे, स्वतःच हमाली करतोय.
कामाला जातो आहे बायल्या. उद्या सुट्टी घे, सामान द्यायचं आहे सगळं.
बघा रियांश पण किती हमाली करतोय, तिचं ताई तिचं बहिणीचं वारसा आहे म्हणून. आणि एकत्र आता आम्ही स्कूटीवर सर्व टेबल घेऊन जाणार आहेत. हा विशाल दादाचा दिमाग आहे.
चल वरती पुट कर. चल, हा, व्हेरी गुड.
अरे वा वा, आरामात.
आता कसं नेतील?
नहीं होगा, कुछ नहीं करना है, रुक जरा. थोड़ा वो नीचे से उठा, थोड़ा पीछे कर, सगळे उचल हे कर.
फुल रिक्स लेके काम चालू है हम लोग का. रियाज लांब रहा, रिक्स है तो इस है. तर आता आम्ही पोचलो आहे बिल्डिंगमध्ये. आता याच्यानंतर आम्हाला जायचं आहे स्पीकर घ्यायला, दुसरीकडे स्पीकर घेणार आणि मग आम्ही आता वरती टेरेसवर जाऊन मग डेकोरेशनची तयारी चालू करणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे स्पीकर घ्यायला.
आज दोन दोन ब्लॉग होतील, एक तिथे ह्याचं आणि एक हे, एक बारशाचं आणि एक एंट्रीचं.
खूप खूप ऊन आहे भाई, खूप गरम होत आहे. वाटतंय.
बेटा समजलं ते.
तर गाईज बघा, आता डेकोरेशनची तयारी चालू केली आहे आम्ही लोकांनी.
घरी जातो.
खाली रुमावर फुगे फुलवतात आहे आणि आता इथे फोटो वगैरे लावतात आहे.
कोण
आणि Tanish, Tanish hi guys, hi guys.
हाय का? Hi guys बोल. तुम्हाला घरी जायचं आहे. तुला बोल, तो व्हिडिओ बनवतोय. बोल बोल, घरी जायचंय तुला.
थांब, घरी घेऊन जातो, थांब.
कुठे आहे? अरे दोन रेसिपी हा.
अरे तीनच हार आणले.
हा मग मोतीला नाही.
तर गाईज बघा, इथे फुग्याचं डेकोरेशन चालू आहे.
और पाँच हजार एक रुपए देने वाले विशाल दादा अपने को
व्हाईट कपडा दे, व्हाईट कपडा.
आणि बघा किती सुंदर डेकोरेशन चालू आहे आता.
शगुन के. मग दोन आहेत त्याच्यामध्ये. पेस्टल नाही आहे.
मल्टी कलर सर्व फुगे आणलेत.
त्याने आणला आणि तिने दिला मला ते. सांगू दे आता. आता वापर.
आणि आपली पिहूचा आज बारसा आहे.
त्याने कितीचं दिलं कितीचं तरी.
पिहू,
अगं थांब.
पिहू दूध पिते.
ट्रान्सफर केले मी.
हा हा
रिटर्न केले तुला मागे.
ए गप्पा बसशील.
घेऊ नको.
नंतर.
बाबू, तनिष, हे बेबी, तो तिकडचा दे ना एक बलून. हा वाला, हा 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 वाला दे ना उचलून बाबू, प्लीज. त्याच्या बाजूचा. हा हा, thank you. हा, बाकीचे सर्व तुझेच आहे.
आणि तनिष पण आम्हाला हेल्प करतोय. तनिष, फुगा दे माऊला.
मेहनत देखो हमारी मेहनत.
तनिष, माऊला फुगा दे. दे, ते वाला दे. हा, तो वाला दे.
छोटा वाला डो किधर गया? नहीं, इतना बड़ा नहीं चाहिए.
हा.
छोटा नहीं, पूरा छोटा है.
नाही आहे, चल.
कॉर्नर देख ना, वो देख, दो कॉर्नर पे और एक वो उसके पीछे भी है. काय बाबू, ते पण दे तिकडचा मागचा. हा.
अरे बघा, पन्नास तोला घातलाय माणसाने.
पागल आहे काय? चल, एवढे थोडी झाले तुम्हाला पाठवलं शो.
पन्नास तोला, पचास तोला बोलते, पचास तोला.
हा, चप्पल काढ.
तर आता पाळणा रेडी झालेला आहे.
चप्पल घातली नाही तर गाडी काय आहे इथे इथे.
हे तो वीट वीट होता बघ तो.
बीट. थांब थांब, अरे ये माझ्या बरोबर.
अजून दोन असेल तर दोन घेऊन ये.
बाब्या.
हा, हे बघ, ते कोपच्याला बांधायला लागेल, मस्त वाटेल.
कमी करावं लागेल ना?
नाही नाही, ते होईल.
कमी करावं लागेल.
कमी काय?
असं पण छानच वाटतंय रे, छान वाटतंय त्याच्यात बसलाय तो.
हा
काय असं आहे का?
मी तेच बोललो, कमी करूया. तू कुठे आहे?
राहू दे, राहू दे, तसंच ठेवते कॉर्नर मध्ये. हा हाँ, वो क्रेडिट कार्ड का बिल आते रहता है, क्या करेंगे.
का बिल आया, बट तुमको थोड़ा वो नीचे लगाना चाहिए था, ऊपर आंटी कोई नहीं, किसका हाइट नहीं जाएगा.
अच्छा आहे?
निकालो वापस.
नाही नाही, राहून दे ना.
नाही, बलून असणार ना थोडा खालती.
खाली पण आपलं हे येणार आहे, हा टेबल येईल.
ये ना,
हा टेबलच असणार.
जवे तू आला? घरी जायचंय, घरी जायचंय.
तनिष is रेडी.
ए बाबा,
आप क्या बता रहे हो?
त्याला पण लावा कोपच्याला. ये चलो.
देखो, मेरा क्या ओपिनियन है, इसको थोड़ा ना नीचे लेने, क्योंकि वो ऑलरेडी बलून से ढक जाएगा, तो व्हाट्स the पॉइंट?
हे बघ, इथेच फक्त एवढंच दिसणार आहे.
हा, तुझं एवढं दिसत
तो नीचे नहीं दिख निकलेगा?
हे एवढं एवढंच दिसणार आहे,
नाही नाही,
फुल फोटो नहीं निकालेंगे?
नाही दिसणार. नाही.
फुल निकाल.
त्रिसरण पंचशील होत आहे. आपण सर्वांनी सामुदायिकरित्या सहभागी व्हायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. इचितं पतितं तुयं खिप्पमेव समिञ्जतु सब्बे पुर्यन्तु चित्त संकप्पा चन्दोपनार. धम्मं नमामि, संघं
थांब थांब.
देवांशला
नमामि. साधु साधु साधु.
नाही नाही, बरोबर नाही आला. थांब, बघ इथं असं बघ.
सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचंय.
नायगावचा माणूस आलाय. पचास तोला, पचास तोला कुठे? प्रेशर को दिया.
बसून घ्यायचंय सर्वांनी. आता ज्या कार्यक्रमासाठी आपण या
पुढे मांडणी आहे बघा तिकडे.
सर्वांनी लक्ष द्यायचं. या ठिकाणी या बालिकेचं नाव जाहीर होत आहे. या बालिकेचं नाव आहे वेदांशी. वेदांशी, वेदांशी हिचं या शिर्के परिवारामध्ये सहर्ष स्वागत होत आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या वेदांशीसाठी.
थांब, फोटो काढतो.
तर बघा गाईस, आता जयला कामाला लावलेलं आहे आणि सायली चिवडा टाकते. बिचारा हाऱ्या पण खूप मेहनत करतोय. व्हेरी गुड हाऱ्या.
चला तर गाईज बघा, हे लोक आता चिवडा आणि लाडू देत आहे सर्वांना.
मोतीचूरचे लाडू आहेत आणि काय चिवडा,
चिवडा, शिवडा, गोडवाला चिवडा.
चिवडा लाडू. आणि हा वाटणारा माणूस आहे. कॅटरसला दोन माणसाला बोलवलं, एक शुभम आणि एक हरीश. ते उडत आहे, याला पाणी मारायला लागेल.
नाही नाही, टर्न कर ना मग. दबलाय दबलाय, टर्न कर, टर्न कर.
ही वाईन घाल. ए वा, वा, वाईन घाल.
हाय, मी आता भात काढते.
तर गाईज आता जेवायला तयारी चालू आहे सर्वांची.
हा नळा खातोय, नळा संपला तर हा आहे.
आनंदी चोरी करून खातोय. आणि आपला मेन मेन नायगावकर आलेला जेवण वाटणार हा मेन माणूस आहे. ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय आम्ही लोकांनी सर्व करायचं. आणि लोक कामं कमी करतात आणि खायला सर्वांनी तयारी केली.
ए सेल्फ सर्व्हिस सांगते वाढते.
काय
वाढण्यापेक्षा ना इथूनच घेऊन जाऊन दे.
त्यांना या दे, चल हे जा वहिनी, या वहिनीकडे दे माझ्या. ठीक आहे, हा चालेल.
हे बघा कसं चोरून चोरून खात आहे. मला भूक लागली, मी सकाळपासून जेवलो नाही तर पण अजून खात नाही. तर गाईज बघा ही आवरी पहिल्या जेवायला बसली आहे. चला.
हो हो लेका हो. नको अंगावर पडेल ना, ते वाढतात ना मोठे लोक.
तर बघा गाई सर्व बिचारे काम करायला लागलेले आहेत. योगेशला लक्ष द्यायला ठेवलेलं आहे. This is my dad, this is my Riyu,
भाऊ झाकण ठेवा.
This is my friend. हा
बोल.
मला नाही.
कुठलं गाणं बोलणार आहे?
हलकी हलकी.
ते चल.
नाही, हे तर पूर्ण आहे बघ, पीडीएफ काढलाय जय ना.
रियांश, हे काय करतोय? ते वायर कापेल तर करंट लागेल. हे बघ, वायर आहे. हा रियांश पागल झालाय जरा, डोक्यावर पडलाय. अरे अरे, ए ए, दे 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 दे. हा हा हा, सजोडे, हे दुसऱ्यांचं आहे. तो बघ चाकूनी काय करतोय, वायर कापेल तिकडे.
हलकी हल- अच्छा, तू पण करते. ओ my God. हलकी हलकी जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो, हलकी हलकी जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्या त्या मधोमध फिरतो.
तर गाईज, सर्वांनी माझा ब्लॉग बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता माझा ब्लॉग संपला आहे आणि रात्रीचे एक वाजले आहे. सर्व कार्यक्रम संपला आहे आमचा. सर्व लोक जेवून आणि खाऊन पिऊन गेलेले आहेत. तर प्लीज गाईस, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.